की राज ठाकरे याबद्दल सोळा पहिल्यांदा दोन वेगळ्या गोष्टी एक पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला असं वाटतं त्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सर्वांना वागावं लागेल बरोबर आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं जैन मुलींनी ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे हायकोर्टाने कुठल्याही प्रकारच्या बंदी घातलेली आहे त्या प्रकारची गोष्ट केली पाहिजे असं मला असं वाटत त्यांना समजलं पाहिजे दोन कबूतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात ते मला असं वाटतं आता बहुतेक डॉक्टरने सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर सध्या खायला घालत असतील तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं तर हायकोर्टाचा निर्णय असा आहे की त्याला खायला घालू नका त्याच्यानंतर जर समजा उगा धर्मधर्मच्या नावाखाली जर समजा तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे कारण या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीचेही तसेच वागायला सुरुवात करणार आणि मग मग हायकोर्ट आणि सुप्रिम कोर्ट म्हणायचे कशाला मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे त्यासाठी आंदोलन होत आहेत त्याच्यासाठी जे आंदोलन होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन त्याच्यानंतर मराठी आपल्या लोकांच्या केलं ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती जी कारवाई झाली नाही आणि हे सगळे हे लोडाबिडासारखी जी माणसामध्ये येत आहेत कळलं का लोडा मंत्री आहेत पुढच्या समाजाचे मंत्री नाही येते त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्याबिदा काय आणल्या असेल मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती ही कारवाई केली पाहिजे काल जे काही मरा लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची धरपकड आणि ज्या काय धक्कामुक्की आणि मग पत्रकारांचा पण मार्ग घेतलाय मला असं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेला नाही अजूनपर्यंत सध्यातला नेमकं हवं आहे काय की ह्या सगळ्या निवडणुकींसाठी म्हणून सगळं समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी बघितली त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबुतर आणली बरं का आता माहित नाही कुठच्या प्राणी परत येतात याच्या पुढे असाच एक प्रकार जे तुम्ही म्हणताय वेगवेगळे विषय आणले जातात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं मास बंदी आ, मास विक्री बंदी कत्तलखाना बंदी पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं नाही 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 मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून कळलं का प्रश्न पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाही आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू दे म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा सा, आणि खायचा स्वातंत्र्य नाही